हाय गाईस, कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? आशा करते सगळेजण मस्त असेल. तर आज मी तुमच्यासोबत एक ब्लॉग शेअर करणार आहे की अमावस्येच्या दिवशी मी कुठले कुठले घरामध्ये उपाय करते, कुठले कुठले कामं करते आणि सर्व महिलांनी हे काम आवर्जून केले पाहिजे. तर चला स्टार्ट करूया. पहिले तर पंखा पूर्णपणे साफ करून घेतला. त्यानंतर घरातले पूर्णपणे कान्या कोपऱ्यातले सगळे जाळे वगैरे पूर्ण काढून घ्यायचे. त्यानंतर आहे ना कान्या कोपऱ्यातून चांगलं स्वच्छ झाडून घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे पूर्णपणे ना आपली दरिद्री बाहेर गेली पाहिजे, आपल्या घरामध्ये भरभराटून सुख शांती संपत्ती राहिली पाहिजे. नेहमी माता लक्ष्मीने आपल्या घरात वास केला पाहिजे. तर मग आता आहे ना छान प्रकारे मी झाडून घेतलं. बघू शकता जाळं जळवट किती निघलेलं आहे. आता यानंतर येतो उपाय. आणि त्यानंतर आपण आहे ना बाथरूम आणि टॉयलेट जे काय असेल ना, बाथरूम आणि टॉयलेट ते पूर्णपणे अमावस्येच्या दिवशी स्वच्छ साफ करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मी पण आहे ना आता छान प्रकारे बेसिन असं टॉयलेट बाथरूम पूर्णपणे साफ करून घेते. आणि त्यानंतर मी स्वयंपाक वगैरे सकाळीच उठून केला होता आणि किचन वटा वगैरे पूर्णपणे ना स्वच्छ घासून घुसून पूर्णपणे साफ केलं. खिडक्या पण चांगल्या स्वच्छ घासून घेतल्या आणि पुसून घेतल्या. त्यानंतर आता बारी येते आपल्याला फरशी पुसायची आहे. तर फरशीच्या पाण्यामध्ये आवर्जून अमावस्याच्या दिवशी मी नेहमी त्याच्यामध्ये हळद, लिंबू, मीठ आणि गोमूत्र हे चार वस्तू टाकत असते. मीठ, खडं मीठ टाकत असते. याने आपल्या घरामध्ये ना एकदम पॉझिटिव्ह वातावरण असतं बघा आणि निगेटिव्हिटी आपल्या घरातून बाहेर जाते, एकदम पॉझिटिव्ह वातावरण राहतं. तर छान प्रकारे ना दरवाजा पूर्णपणे पुसून घेतले, दोन्ही पण बाहेरचा आतला उंबरठा पुसून घेतला आणि त्याच पाण्यामध्ये आता फरशी वगैरे पूर्णपणे पुसून घ्यायची. तर चला आता आहे ना काम वगैरे पूर्ण आवरले, मी रेडी झाले, आंघोळ वगैरे केली आणि त्यानंतर आता आपल्याला देव स्वच्छ करायचे आहे. देव स्वच्छच असतात पण आज पंचामृताने स्नान आहे देवांचं. तर पंचामृताने देवस्नान देवांना पंचामृताने छान प्रकारे धुवून घेतलं आणि त्यानंतर आपलं म्हणजे एक शास्त्रोक्त पद्धतीने ना देवांना पंचामृतानेच साफ केलं पाहिजे. तर पंचामृताने साफ वगैरे केले देव मस्तपैकी, देवघर पुसून घेतलं, देवापासले पूर्ण जाळं वगैरे काढून घेतले. त्यानंतर सगळे देव जिथले तिथे ठेवते, देवाची पूजा केली छान प्रकारे. आणि तुम्ही बघू शकता आजची देवाची पूजा अशा प्रकारे आहे. आणि यानंतर आहे ना आता आपल्याला करायची आहे उंबरठ्याची पूजा बघा छान प्रकारे. तर आहे ना आम्ही मुंबईमध्ये आल्यापासून आहे ना तर मुंबईमध्ये ना आज पहिल्यांदा म्हणजे ह्या वर्षी पहिला पोळा आहे आमचा. तर आहे ना पोळ्याच्या दिवशी इथं बैलच भेटत नाही. तर आम्ही शोधले तर मिळत नाही. इथं इथं कोणी सण करतं का नाही माहिती पण नाही. तर सो असू द्या. आणि आता आहे ना पहिले आहे ना दरवाजाला स्वास्तिक काढून घेतलं, दरवाजाची पूजा करून घेतली आणि याच्यानंतर आता हळदीचं लेपन करणार आहे. हळदीच्या लेपनमध्ये हळद घेतली आहे मी आणि त्याच्यानंतर चंदनचं थोडंसं पावडर घेतले आणि त्याच्यामध्ये गोमूत्र टाकून मिक्स केलंय ते पेस्ट आणि छान प्रकारे लेपन आपल्याला करून घ्यायचं आहे. तर हवा येत होती, दरवाजा अशा प्रकारे लागत होता बघा. तर ना आता लेपन वगैरे करून घेतलं, उंबरठ्याची छान प्रकारे एकदम पूजा करून घेतली. म्हणजे जिथनं आपली माता लक्ष्मी मतलब म्हणजे जी आपली एंट्री आहे ना, तिथनं माता लक्ष्मी आपल्या घरात येत असते. तर उंबरठा आपला एकदम असा प्रसन्न पाहिजे. मला ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आपण अशाच नवीन ब्लॉगमध्ये भेटूया.